नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. देहूरोड पोलीस स्टेशन आवारातील वर्षानुवर्ष बेवारस स्थितीत असलेली चौऱ्याण्णव दुचाकी वाहनं ओळख पटवून व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घेऊन जाण्याचे आवाहन देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शासकीय कामकाज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी आणि नागरिकांच्या दैनंदिन जीवनात सुधारणा घडवून आणण्यासाठी सात कलमी कृती आराखड्याच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने तसेच पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांच्याकडील पत्रानुसार देहूरोड पोलीस स्टेशनकडे अपघातातील बेवारस स्थितीतील वर्षानुवर्ष पडून असलेल्या वाहनांचे निर्गतीबाबत आदेशित करण्यात आले आहे. त्यानुसार देहूरोड पोलीस स्टेशन आवारात अपघातातील बेवारस स्थितीतील वर्षानुवर्ष पडून असलेल्या वाहनांमुळे पोलीस स्टेशन परिसरात अस्वच्छता, दुर्गंधी पसरते. तसेच पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या तक्रारदार नागरिकांना त्यांची वाहने लावण्यास व गुन्ह्यातील दुचाकी व चारचाकी वाहने व इतर मुद्देमाल ठेवण्यास जागेची अडचण निर्माण होत आहे. तरी देहूरोड पोलीस स्टेशन आवारातील वर्षानुवर्ष बेवारस स्थितीत असलेली एकूण चौऱ्याण्णव दुचाकी वाहने ही ओळख पटवून व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पंधरा दिवसांच्या आत घेऊन जाण्याबाबत आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे. अन्यथा सदरची वाहने ही बेवारस समजून कायदेशीर लिलाव प्रक्रिया राबवण्यात येईल, अशी माहिती देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे यांनी दिली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.